चला तर मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठामध्ये दही घालून हा पदार्थ बनवूया. तर 3 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर हा पदार्थ तुम्ही नेहमीच हॉटेलला खातात, पण तो मैद्याचा खातात. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपण काय बनवणार आहोत. तर 1 वाटी दही घातलेलं आहे. इथं प्रमाण तुम्ही बघू शकता की 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच मी म्हणजे अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा आणि 1 टेबलस्पून बेकिंग पावडर. तर या ठिकाणी तुम्हाला दोन्ही नसेल वापरायचं तर तुम्ही इनो वापरू शकतात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं एकजीव करून घ्या. तर या ठिकाणी तुम्ही पिठी साखर पण वापरू शकतात. मी पिठी साखर घातलेली आहे, पण टाकताना व्हिडिओ थोडा कट झाला. आता हे व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. यामध्ये दूध घालणार आहोत. तर थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. सध्या 1 वाटी घातलेली आहे. आता याला परत मळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत मी इथं अर्धी वाटी दही म्हणजे दूधच घेतलेलं आहे. अर्धी वाटी परत दूध लागलं. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, जशी कणिक मळतो ना तशीच. तर आता मळून झालेलं आहे. यावरती थोडं तेल घालायचं, याला परत मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता यावरती क्रॅक्स आलेले आहेत, म्हणजे पीठ अगदी आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. 10 मिनटं रेस्ट दिली. 10 मिनटानंतर तुम्हाला छोटा गोळा घेऊन घ्यायचा, म्हणजे चपाती बनवतो. तर आपण हा कुलचा बनवणार आहोत, नान म्हणतात, सॉरी, नान बनवणार आहोत. थोडं पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही याची थिकनेस तुम्ही या पद्धतीने ठेवा. आता यावरती आता कलोंजी घालणार आहोत. याला कांद्याच्या बिया पण म्हटल्या जातात, पण हिंदीमध्ये याला कलोंजी म्हणतात, आणि कोथिंबीर. आता परत एक लाटण्याने म्हणजे एक वेळेस लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे चिटकलं जातं आणि भाजताना व्यवस्थित भाजलं जातं. आता ह्या बाजूला पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावल्यामुळे काय होतं, हा जो नान आहे तो तव्याला व्यवस्थित चिटकून बसतो. तवा गरम करायला आधीच ठेवलेला होता, त्यावरती याला घालून घ्यायचं. तर बघू शकता हळूहळू बबल्स येतात याला.
जवळून दाखवते तुम्हाला, बघू शकता बबल्स आलेले आहेत याला. आता याला पलटून घ्यायचं. बघा तुम्ही, पाणी लावल्यामुळे अजिबात खाली पडत नाही. आणि याला शेकून घ्यायचा, हळूहळू शेका. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही गॅसच्या फ्लेमवरती शेकू शकता, नाहीतर तव्यावरती पण आलटून पलटून शेकता येतो. मी फक्त हा एकच करून दाखवणार आहे आणि बाकी सर्व जी नान आहेत मी तव्यावरती शेकून घेणार आहे. तर तेही त्याच पद्धतीने तयार होतात. चूल जर असली तर अतिउत्तम, त्यावरती पण हे बनवतात, ते पण खूप छान होतात. तर कोळशावरती पण व्यवस्थित भाजल्या जातात. तर आपला हा नान तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छानपैकी भाजलेला आहे. तुम्ही असेही बनवू शकता, तव्यावरती आलटून पलटून शेकून चपाती भाजतो त्या पद्धतीने पण बनवू शकतात. आता यावरती बटर, तेल, तूप तुम्हाला काय लावायचं ते लावून घ्यायचं. मी या ठिकाणी लोणी लावलेलं आहे, तुम्हाला हवं ते तुम्ही यावरती लावू शकता. अगदी क्रिस्पी आणि खूप खायला छान लागतो, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मैद्यापेक्षा तर गव्हाचा चांगलाच आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.